देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडसाठी कर्दनकाळ म्हणून जे सुरेश धस उभा होते, या प्रकरणातून कराड मुंडेंना फ्रंटला ठेवून beed जिल्ह्यातील दहशतीचा जो वर्तमान इतिहास उभ्या महाराष्ट्राला त्यांनी दाखवून दिलाय. आजही walmikkarad किंवा सरपंच santosh deshmukh यांच्या केसचा जर विचार केला तेव्हा पहिलं नाव येतं ते म्हणजे सुरेश धस यांचं. एका मागून एक आरोप करण्याची स्पीड बघता धस मीडियाच्या कॅमेरासमोर दिसले तरी dhanjaymunde यांच्या छातीत धडकी भरत असावी अशीच काहीशी परिस्थिती सध्या आहे. सगळ्यात पेटून उठणारं आणि पुन्हा आपली इमेज बिल्ड करणारं धस यांचं वातावरण सध्या दिसू लागलंय. आता सुरेश धस मध्ये आले आणि मनोज जरांगे पाटलांचा पावर कमी होऊन गेला. पण मागच्या महिन्याभरातल्या घडलेल्या घडामोडीचा आपण जर व्यवस्थित डॉटला डॉट जर जोडून पाहिला मंडळी, तर सुरेश धस यांचा सुरेश धसला फ्रंटला आणून जरांगे पाटलांचा कार्यक्रम आणि गेम करण्यामध्ये devendra fadanvis यांची डोकेलिटी होती का असं देखील आता बोललं जात आहे. कोणी काही म्हणा, पण अनेकांना आजही कराड मुंडे या जोडगोळीवर होत असलेले आरोप आणि बीडमध्ये जो काही प्रकार सुरू आहे मंडळी, त्याला फडणवीस वजिराच्या भूमिकेत आहेत असं वाटतंय. आता धसांना पुढे करून फडणवीस यांनी जरांगे पाटलांचा कसा व्यवस्थित कार्यक्रम केलाय, हे सगळं करण्यामागे फडणवीस यांची डोक्यालिटी नेमकी काय आहे, आता हे सगळं आपण जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय ते Jan Man Tak Marathi. मंडळी, या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक छोटीशी आठवण करून देतो की आपण या चॅनलवर नवीन आला असाल तर या चॅनलला आजच सबस्क्राईब करा, या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा जेणेकरून तुम्हाला सगळी घटना समजण्यामध्ये सोपं पडेल. तर बघा, सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणातील हत्या झाल्यानंतर जर त्याची टाईमलाईन जर आपण आठवण करून पाहिली तर अगदी घटना घडून गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी गुन्हेगारांना अटक करण्यासाठी मसाजोगमध्ये आंदोलन झालं होतं. तेव्हा त्याच त्याचं जे नेतृत्व आहे ते काही प्रमाणात मनोज जरांगे पाटलांनी केलं होतं. माझ्या समाजाचं लेकरू मारलं गेलंय, आता मराठा समाज शांत बसणार नाही असं म्हणून त्यांनी या हत्या प्रकरणाचा मुद्दा सर्वात आधी लावून धरला होता. त्याचबरोबर हिवाळी अधिवेशन सुरू असल्यामुळे पहिल्यांदाच या प्रकरणावर बजरंग सोनवणे, जितेंद्र आव्हाड आणि संदीप क्षीरसागर यांनी तोंड उघडलं होतं. थोडक्यात काय तर सरपंच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणाचा मुद्दा विरोधकांच्या ताब्यात गेला होता. आता त्यात जरांगे पाटील यांनी एंट्री झाल्यामुळे देखील मुख्यमंत्री devendra fadanvis असणाऱ्या यांच्यावर टीका होणं हे साहजिक होतं. मात्र सत्तेतील म्हणजेच भाजपचे beed जिल्ह्याचे जे आमदार आहेत सुरेश धस यांनी या घटनेचा घटनाक्रम हिवाळी अधिवेशनात सांगून अक्षरशः सर्वांच्या डोळ्यात पाणी आणलं होतं आणि अक्का असा हा पहिला शब्द त्यांनी त्या ठिकाणी प्रयोग केला होता. आता त्याच मुद्द्यावरून पिकअप पकडणारे सुरेश धस यांच्या वागण्यात बदल झाला आणि दररोज उठता बसता त्यांनी या प्रकरणाचा आणि walmikkarad आणि dhanjaymunde यांचं नाव घेऊन वातावरण पेटवून दिलं. मंडळी, इतकंच नाही तर बीडचा सगळा इतिहासाचा तो दहशतीचा जो इतिहास आहे आणि त्याचा सातबारा त्यांनी माध्यमांसमोर आणला. सत्ताधारी पक्षातीलच आमदार एका मंत्र्याच्या विरोधात बोलत असल्यामुळे सुरेश धस यांचं स्टेटमेंटला चांगल्या मीडियामध्ये हवा मिळत गेल्या. पण या सगळ्यात manojjarangepatil यांचा जो स्टँड जे आहे तो बॅकफुटला फेकला गेला. खरं तर सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येला जरांगे पाटलांनी सर्वात अगोदर गृहमंत्री असणाऱ्या devendra fadanvis यांना जबाबदार धरलं होतं. पण पुढच्या आठवड्याभरात जर आपण बघितलं तर बऱ्याच घडामोडी घडल्या आणि devendra fadanvis यांचं नाव मागे पडून walmikkarad आणि dhanjaymunde यांच्या हत्या प्रकरणातील कनेक्शन जोडण्यात आलं. अर्थात ही सर्व किमिया करून दाखवली ती म्हणजे की सुरेश धस यांनी. असं असल्यामुळे की राज्याच्या राजकारणाची जी धुरा आहे ते मुख्यमंत्री म्हणून ते devendra fadanvis सांभाळत असल्यामुळे त्यांच्यावर या प्रकरणात आरोप होणंही स्वाभाविक स्वाभाविक होतं. आधीच फडणवीस यांच्यासोबत छत्तीसचा आकडा असल्यामुळे जरांगे पाटील यांना या देशमुख प्रकरणात मुख्यमंत्र्यावर सडकून टीका करायला देखील सुरुवात केली होती त्यांनी. पण सुरेश धसांनी अत्यंत शितापीने अक्का आणि अक्काचा अक्का हे दोन शब्द प्रयोग सेंटर पॉइंटला ठेवून चर्चा घडवून आणली आणि फडणवीस यांच्यावर होणारी जी चर्चा आहे ती कुठेतरी शिफ्ट करून मुंडे कराड यांच्यापर्यंत आणून थांबवली. मंडळी, आपल्या सरकारमधील एक आमदार मंत्रिमंडळातील एका मंत्र्यावर गंभीर आरोप करत आहे, हे काही सगळं स्वतःच्या मर्जीनं करतो हे म्हणणं थोडं आपल्याला थोडं धाडसाचं वाटतंय. कदाचित वरिष्ठाकडून सुरेश धस यांना फुल सपोर्ट मिळत असल्यामुळे त्यांच्या ते सगळं या प्रकरण करण्याचे धाडस येत असावं अशी देखील चर्चा होते. आता अगदी क्लिअर कटच बोलायचं झालं तर सुरेश धस यांच्या पाठीशी फडणवीस यांचा हात असल्यामुळे हे सगळं घडून येत आहे असं आता खाजगीमध्ये जे वाल्मिक कराडचे समर्थक असतील किंवा मुंडेंचे समर्थक असतील ते बोलू लागलेत. आपल्या सरकारच्या विरोधात फडणवीस सुरेश धस यांना वातावरण तापवण्यासाठी मदत का करत असतील हा प्रश्न आहे. फडणवीस मुख्यमंत्री झाल्या झाल्या जरांगे पाटलांच्या अडचणीत वाढ होणार असं देखील बोललं जात होतं. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून जरांगे पाटील फडणवीस यांना टार्गेट करणार ते कन्फर्म समजलं जात होतं. त्यात सरपंच santosh deshmukh यांच्या हत्यामुळे जरांगे पाटलांना आयतकोलीत हातात आल्या सापडल्यामुळे फडणवीस यांची अडचण झाली होती. आणि या सगळ्या प्रकरणात आपलं नाव डायव्हर्ट करण्यासाठी, त्यासोबतच जरांगे पाटील यांचा प्रभाव कमी करण्यासाठी सुरेश धस यांना मैदानात उतरला असावं कदाचित. आणि या सगळ्यामुळे सत्तेत पण आपणच आणि या प्रकरणाच्या विरोधात बोलायला पण आपणच असा देखील एक एकंदरीत आपल्याला चित्र पाहायला मिळालं. आणि अशी डोकॅलिटी जी आहे ती devendra fadanvis यांच्याकडून करण्यात आली असावी कदाचित. आता जरांगे पाटील यांच्या प्रभावाला नाहीसं करून विरोधकांचा पेच देखील मिळवण्याची खेळी ही फडणवीसांची या निमित्तानं असू शकते. आता दुसरी गोष्ट म्हणजे या beed प्रकरणात गृहमंत्री devendra fadanvis टार्गेट झाले होते. अगदी एका दिवसाच्या फरकाने झालेल्या या दोन्ही घडामोडी पाहता परभणीतील मुद्द्यावरून हे जे लक्ष आहे ते डायव्हर्ट करण्यासाठी सुद्धा walmikkarad प्रकरणाला हवा दिली असावी असं देखील बोललं जात आहे. आता थोडक्यात जर काय बोलायचं झालं तर हे सर्व जे पाहिलं तर सुरेश धस यांच्या माध्यमातून जरांगे पाटील यांचं पावर जे आहे, जो जे प्रभाव आहे तो कमी करण्यात आला आणि यात डोक्यालिटी फडणवीसांची होती असा अंदाज यामुळे बांधला जाऊ लागला. बाकी तुम्हाला काय वाटतं, कराड मुंडे यांच्या विरोधात रान तापवणाऱ्या सुरेश धस यांच्या पाठीशी नक्कीच devendra fadanvis असतील का? फडणवीस यांनी एकाच दगडात कराड, dhanjaymunde आणि या त्यासोबतच जरांगे पाटील यांचे पण छाटण्याचा कार्यक्रम सुरू केलाय का? याबद्दल तुमचं मत आम्हाला आमच्या comment बॉक्समध्ये नक्की सांगा. हा मुद्दा, हा विषय आवडला तर Jan Man Tak चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा Jan Man Tak Marathi.